साप निघालेला आहे. ए! ए!
मारला सर.
मारला. आणायला लागलेत काका.
काय आहे का? गोनच आहे, गोनच.
मला इकडे येऊ दे.
शूटिंग काढाय मोठा तर पाहिजे, बरं काय.
नाही, पण बघून काढ म्हणून सांगितलं बायकांना.
सांगितलं सांगितलं.
हे असा.
हं, गारव्याला बसते हो.
ए, नको ना.
बोलायचं धरून बोलायचं. असं असं डाळिंबीत काम चालू होतं म्हणायचं.
येऊ कसं मारले त्याला.
हा हा म्हणायचं बाबा, डाळिंबीत काम चालू होतं, बायांना सांगितलं बघून करा, साप इथू काटा असं मल्चिंग फडा चालू सांगायचं. हा मला तर मोठं बिट आहे.
उगीच काढून ठेवायची काटे रे.
मार टाकली. ए, सर, पर्यंत.
मोठा आहे आता त्यापेक्षा.
बोला हो.
हो.
नाटकी घेऊन ये.
दांडकं कुठं आहे? ऊस आणलाय तू आणले.
नव्हतं पण
काढावं किती काढलं की आम्ही
ते आहे तर काढली.
आजी तुम्ही पण आहे.
अरे काठी चांगली पाहिजे त्याला.
ही मस्त मार घ्या जावा का.
आकुडला घ्या लागतं हो.
आकोड घ्यावं, त्याला मार लागला पाहिजे, मार लागला पाहिजे व.
अरे काठी हातात नाही माझ्या.
बबलू बाई ही घ्या व. मार लागला पाहिजे,
नाही बसत हो त्यानं.
मार बसत नसतो होय ना.
मार लागला पाहिजे व त्याला, नाही करू पळत.
मार बसत नाही का ना?
मला भीती वाटत.
माग सर बाहेर.
लय मोठं मी बघितलंय. अर्चन वरी वरडल्यावर मी महागा जरा तिची फिरली बाय.
दीड धर, मला भीती वाटते.
बसलं व.
धर ना.
ते मग बाहेर आलं आणि हे आत शिरली, आत शिर.
कालव्यानं आत शिरते ती हो.
हा, हे मोठं चलाक आहे पण. लय आलं पळतंय यावं. अरे वाटत तिथे.
तसंच कुठं तर दडला असेल.
आत शिरलं असेल बसून आत काही कागद मोकळा आहे.
हा, दडला असेल ते. हा.
आता कुठं गेले कोणा ठाऊक.
हल्ल लाग दिशे.
गवतात गेला असणार.
ते ते ह्याचं गव्हाचं.
अहो मग
मग असं लक्ष देतच उभारला तुम्ही है ना.
ए पोरांनो, इकडे उभं राहा, इकडे खाली.
हम्म. तिकडं नाही येणार.
तिकडे उभा राहा, तिकडे तिकडे इकडे.
तिथं उभं राहते मी. हा, तिथं कशी उभं राहते.
नाही नाही, दुसरीकडे गेलं नाही ना?
नाही नाही, त्यातच शिरलंय. पिवळा आहे बघा, मोठं लाट आहे.
मोठा आहे. आधी एक मारलाय.
निघला होता आता एवढ्यात.
आधी एक मारला.
आणि ती एकच आळ काढलं, दुसऱ्या आळ्याला गेलं. हॅलो.
जर शांत हो बरोबर.
ती आत गेला असणार.
पहिला मारला काय?
हम्म.
इसारीच
आ?
इसारीच.
नाही त्यात का.
गेला असं लक्ष दिलं तर काय? लक्ष दिलं होतं.
इकडं गेलं कुठं?
नाही नाही, तिकडे नाही गेला.
खाली
ह्यात नाही, पुढं मोकळा आहे ना.
पुढं असं गेलं असतं. कागदात शिरत.
हे कागदात, अरे माझा आवाज, ते कागदात गेला.
नाही.
अर्चना म्हणे वरडली कशी माहिती आहे, दिसलं ती.
ए लांब सरक सोनू, लांब सरक परे परे, लांब सरक इथंच आहे.
जात नसतो ते कागदाने. नाही जात ते हा?
दिवा आहे का तिथं?
मारा त्याच्यावर हा.
गुरुदत्त. हे बाबा, बेडूक असल्यावर नाही दिसत तरी किंवा अगं ये बाई, घोणस आहे की.
नाही, पुढं सारखं.
हे अजगरवाणी दिसतंय वा.
ऊस कुठं? ऊस.
भाऊ मेलाय ना?
मेली का आता ती?
मेलाय ना?
तोंडावर मारती का?
मारते ना जाता.
बापरे, किती विषारी आहे. होय हो?
पळत नसते.
गवतावानीच आहे, कसं कळायचं गो बाई?
पळत नसते.
कातन कातन टाकायला आले. कातन टाकायला, त्यामुळे ते
गप बसले, जिवंत आहे अजून ते.
जिवंत आहे.
पिवळा पिवळा पळाला गई. घोणस आहे घोणस. हे बाबा.
चालतंय.
काय करायचं वा, हे बघितलं का आता हे एक सोडून दोन बघा.
ती मोठी काठी घेतली होती, काठी घेऊन नुसतं हलवत होता.
जाईल म्हणून ती खालनं हलवल्यावर.
दोनदा होते पक्काला, दोनदा भेंडी बांधताना हाताबरोबर.
आपल्या मळ्या शेजारीच बाग आहे ना, त्या बागेतच निघालो होतं घोणस.
दोन बघ इथं पहिला दुसरा तिकडे.
तर दोन साप निघाले होते, दोन्ही दोन्ही. नको का बाई, जा तिकडं. दोन्ही दोन्ही बागेत टाकले. होय आत्या, जोडून टाकले. <laughs> होय तर. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मळ्याला आलो होतो नुकतंच, आले आले ना दोन साप निघाले बागेत. हे बघा, आपल्या तुरीच्या साईडलाच डाळिंबाची बाग आहे आपल्या रानाच्या शेजारी. तर तिथं बायका कामाला होते ना, तर भिल्या त्या, तर लगातार दोन साप निघाले. हे पण होते आणि म्हणजे चुलत दीर त्यांच्याच रानात, आपल्या शेजारीच त्यांचं रान आहे, दारं धरायचं त्यांचं काम चालू आहे. तर हे पण आजार आहेत, एकटे कुठं पायणी करतील म्हटलं मकाला, तर मकाला पायणी करला. सगळी टीमच आले आपली.
चल की मग जाऊ तर इकडं तिकडं.
हम्म चला हे बघा, इथं एकटी जाऊ नको. हे विचू काट्यात सोनू, मग पेरू धर, जेवताना तोडल्यावर पेरू घ्यायला बाबा.
थांब, इधर पेरू.
भूक लागली.
चला, तिला भूक लागली आहे. अजून लयच वाटतं.
चला.
ए डाळी आणखी खायला आणलीस ना? चला धर.
मला नाही, नंतर नंतर
तुम्ही जेवायला बसा, मी बाबा मग काय करतो.
एवढं आम्हाला पसरायला आणलंय, पसरायला नाही, पसरायला आणलंय, जेवायला नाही.
हा चल पुढंच जाताना घेऊन जाऊया पहिलं चुरक बाई. खाली भीती वाटायला लागले. बर बाई, कामाची साळू पसर पहिला. चल,
हा कसा आहे बाबा? नाही कसा
कच्चा म्हणलंय काढू नका परत पोरीना खायलाच येते.
सगळं बाबा तिथं किती पिकलंय पण हाताला नाही येत कुणाच्या.
वर आहे ते, वर देत आहे चालेल.
नको, आळ्या असते त्या. हा आळ्या असते हा ती व्हय.
वर आहे तिकडे.
चला सोनू गेली.
अहो तिकडे पण वर आहे बाबा.
पिल्लू परत बाबा आणते, चल. होय हो? जर पसरलं नाही पावसानं पेरू झाडले,
मग काय लयच पसरलं. आता पुढच्या वेळेस आहे ना आम्हाला चढायला येते.
मोठं झालंय. आता आता बोरा आणा जायच होत नाही धाडस आता, लय साप आहे त्या.
पुढच्या वेळेस चढायला येते, पुढच्या वेळेस चढायला येते.
बघ पोरगी काम करायला लागले. सड बघ खाली परे. हे सड इतकं डेंजर असताना पायातच घुसते.
कशाने खाल्लाय काय?
पक्षी ना.
हा हा
काल आणि आज दोन दिवस ऊन असल्यामुळं मका थोडं ना अं, वाळायला लागले. तर कधी तीन तारखेला दोन तारखेला मका केले, आज आठ तारीख आहे, अजून रानातच मका आहे.
माझं ती चालू
की अश्विनी धान्याला पाय देऊ नये, लाता देऊ नये. मला एक सांगा, आता एवढी मका आहे, आपण काय आदर जाऊन काय असं पसरू शकत नाही, किंवा एवढ्या साऱ्या मकाला एकसारखी जरी बसून असं हातणी जरी दिली तर आपल्याला पायाने जायचं आहे. खरं मका वाळवायचं जर टेक्निक खरं जर असेल तर हे बघा अशा पद्धतीचं आहे, अशा सऱ्या करायच्या पायाने.
ते ते
हा नाही अजून एकदा करत करंट लागला ना. होय आज जर तापलंय बघा, तर अशा पद्धतीनं सऱ्या करायच्या.
हम्म.
सऱ्या म्हणजे काय आता तुम्हाला दाखवते. आता मी पाय टाकत आले का नाही, अशा सऱ्या होत्या. मग खालची मकावर वरची वरची मका खाली जाते आणि मग काय होतंय, एक सरचं ऊन लागतंय आणि ते वाळतं. जर आपण आतच नाही गेलं मग ती वाळू शकत नाही. शेवटी ही आपली लक्ष्मीच आहे, पण लक्ष्मीला सुद्धा माहिती आहे की हेच टेक्निक आहे आणि आत गेल्याशिवाय तर अजिबात वाळवायला वगैरे येत नाही. पोरीची बघा मदत किती झाली. इकडं ती आहे, <laughs> इकडं मी आहे. तर ह्यांना बरं नाही. तसं बघायला गेलं तर माझी पण आवाज इतका बदललाय. बऱ्याच ताई म्हणल्या की अश्विनी आवाज किती बदललाय. हेच कारण सर्दी, हवामान बदललेलं आहे. आता खालच्या पासून ऊन पडलंय, तर आता होईल हळूहळू कमी. वा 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 वा, खाली सांडलेलं भरती. वा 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 वा. होय वा, आधी भराली ते काही
बाबा थोडं सांडलंय.
उद्या उद्या.
उद्या.
हम्म. येते भरायला आज.
हा आज भरून मोकळं हो की.
आज येते भर. मोकळं वाक्य लगेच येते का हे आहे भरायला दिवस जातो एक.
हा टीमला बोलवायचं. टीमला जेवायला आणलंय, टीमला टीमला जेवायला आणलंय. कारण की बघा शाळेत आले आले त्यांना घेऊन आले. परत दोन एक वाजताच त्याला पाणी द्यावे लागते. परत नंतर ना ऊन खाली कमी होतं, उन्हाचा पारा कमी होतो, मग काय उपयोग नाही पाणी देऊन.
बाबा काय करू?
काय नको मसाला करा की. काय टीम होय
अरे काय
होय ह्या असं सापा आल्यावर माणसं नसल्यावर काय करायचं?
म्हातारं एक घालायचं
काय करायचं त्याला काय करायचं?
हा काय करायचं म्हणजे असं एकटी ही असल्यावर काय करायचं माझ्या? हा
हम्म.
बस चला परवा जेवा चल. पेरू गोड्या ग, चला.
ते मला मला एक भर झालं जेवण.
हम्म चला मी जेवल्या, तुमचं सांगा.
नको बाबा, दमून खाल्ल्यासारखी मज्जा
या ही जरा गार लागते बघा, थर जास्त आहे. होय
गोड आहे
हम्म तेवढं पेरू जाऊन आली काय
बाबांनी.
बाबांच्या कशात? अरे बाबा हाताला काय तर आणणार पाहिजे का.
आणि कधी चांगली वाटायला लागली.
खिचडी पण आहे, लिंबाची सावली आहे बाळा, है ना?
आ किती अंधार वाटतंय. एवढंच आहे पण लिंबू लिंबाच आहे, लिंबाच आहे.
ए तसं नको हे करू
पाणी दे.
माझ्या ताटात पण होती काय खिचडी?
जरा. काय ए पेरू आज बाबांची संकष्टी नाही का, त्यामुळे खिचडी केली.
खिचडी.
बाळा पेरू राहू दे, जेवण कर पहिला.
बरं जर खा.
बाबा दम्या उष्ट खाऊ.
तुझं
<laughs> हम्म हम्म हरभऱ्याची भाजी केली आज.
हम्म, हम्म, खाली खाली
नाही नाही, खाली ते आहे.
नाही ते राहू दे आता खाली, त्याला लागत नाही आता हे ना.
खाली घाण लागतं,
अहो ते आहे हे,
हम्म खाली स्टँड आहे, स्टँड आहे
पडल्यावर घाण लागेल.
म्हणून मी तसं ठेवलंय.
परत जवळ आहे ग बाळा. हम्म जेवा चला.
हम्म.
चपाती, ह्या सीझन मधली पहिले हरभऱ्याची भाजी, खिचडी आणि वांग.
आज मी खाणार भिजलेली चपाती.
हे आणते म्हणते ना तू लोणचं?
राहिलं राहू दे आता.
ओके जेवा.
अजून एक आणलं कुणाला, तुला का?
हम्म नाही बाई, तुम्हाला मला जास्त जेवण जाते ना.
ए?
सगळ्यांना जेवायला तर बोला.
या सगळे जेवायला.
मिळून मिळून दिले, दोघे मिळून दोघे मिळून खा.
घे तरी कसं काय?
दोघांना अर्धा अर्ध एवढंच राहिलं होतं. दरवेळेस शाबू असतंय, खात नाही तर आज थोडंच आहे, दोघींची भांडणं लागलं. चपाती खावा, पौष्टिक आहे. काय छान झाल्या भाजी, मला तर आवडली हरभऱ्याची. हवा पण छान सुटली. काम करून जेवायला छान वाटते ना ग? होय, उद्या रविवार यांना कामाला आणायला पाहिजे.
आला आला गेल्यावर अभ्यास करतो उद्या.
आ हा होय का? मग पोती भरायला आलं पाहिजे तुम्हाला मग. हा तसं नाही मांडत ठेवायचं बाळा, ह्याच्यावर ठेव.
आला.
स्कार्फ दरवेळेस आणते बघ, आणतेच नाही.
आई.
आपल्या नेहमीच्या ताई आहेत आशा भुजबळ ताई, तर सारख्या त्या आई विचारतात. आईंचं कसं झालं माहितीये का, जसं मी गावावरनं आले, कुणाचं वर्ष श्राद्ध, कुणाचं धन तर कुणाचं माती, असलं सगळं मर्तकीचं चालू आहे. आणि आशा ताईचे वडील वारलेत ना, तर त्याच्या प्रेत यायला दोन दिवस लागले. आणि आज त्या परत ना तिकडं गेले होते पांडेगावला, पूर्ण दिवस त्यांचा त्यात गेला, त्यामुळं आई दिसल्या नाहीत. परवा दिवशी मात्र आई घरात होत्या, त्यांचा मी ब्लॉग टाकला होता, बहुतेक ताईने ते बघितलेलं नसेल. मळ्यात न्यायला आम्हाला खूप उशीर झालं आणि आम्हाला सोडून परत हे मळ्यात गेले, कारण की मका झाकायची असताना परत एखाद्या वेळेस पाऊस पडलं किंवा आता हिवाळ्याचे दिवस आहे, दैवार पडतो, परत मका आहे अशी होऊन जाते. तर शनिवार पण होता, बाजारला खूप उशीर झाला, निम्मा बाजार गेला होता. पण ह्यांना म्हटलं घाई घाई जेवढी भाजी मिळेल तेवढी आणा, कारण की पोरींच्या डब्याला काहीतरी काय लागते, किमान वांग किंवा बटाटा जरी आणलं तेवढं भेटलं तरी खूप होऊन जाईल. जास्तीत जास्त शेतीचाच माल जास्त, जसं की बघा जे काय हत्यारे वगैरे असतात तेच होते, जास्तीचं भाज्या वगैरे हे नव्हते म्हटले, कारण खूप उशीर, कारण की जे लांबचे व्यापारी असतात ना ते पटकन निघून जातात, संध्याकाळची वेळ असते, त्यांच्याकडे वाहन असतं नसतं, त्यामुळं जास्तीचं काहींना भाजी भेटली नाही. फक्त घेवडा, वांग, कोथिंबीर आणि पालक इतकंच भेटलं, बटाटा सुद्धा भेटलेला नाहीये. तर संध्याकाळची वेळ होती, साडेसहा पावणे सात वाजले होते, तरीही बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता बरीच अशी गर्दी आणि लहान मुलं खूप अशी लुडबुड चालू असते लहान मुलांची. तुम्हाला तर माहितीच आहे, आठवडा बाजार हा ना शक्यतो मराठी शाळेच्या पटांगणातच ना भरली जाते, कारण की आईसपैस जागा असते ना त्यामुळं. तर ज्या काही भाज्या होत्या त्या खूप महाग पण सांगत होते, त्यामुळे त्यांनी पण काय घेतलं नाही आणि ह्यांना पण परत गडबड होती आणि मला पण. जसं की बघा आज संकष्टीची पूजा तर मी केलीच नाही, पाहुणे वारलेत म्हणून आशाताईचे पप्पा, आणि मला गावात पण जायचं होतं. पुण्याच्या जावा आल्या होत्या ना धनीसाठी आणि त्या लगेच उद्या जाणार होत्या. म्हणलं आता पटकन स्वयंपाक सगळं आवरावं, ब्लॉग वगैरे काय करायला नको काय नको, आणि त्यांना जाऊन भेटून यावं, कारण की ते लगेच पहाटेच्या लक्झरीने जायचं होतं. त्यामुळे मी परत गावात गेले. तसं जर बघायला गेलं तर पूर्ण दिवस खूप धावपळीचा असं माझा गेलेला आहे. तर असा होता बघा आजचा ब्लॉग. कसा वाटला आजचा ब्लॉग? आणि विशेष म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा जिवंत असा ना घोणस हा विषारी साप बघितला, ते एक मला आश्चर्यच वाटलं. म्हटलं चला तर इथंच व्हिडिओचा एंड करते. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बाजारामध्ये परीची मैत्रीण सुद्धा आली ती वाटतं, तर परीला हाय करते. तर चला बाय.
बाय.